नमस्कार मित्रांनो, आता सुरेश धस यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. आझाद मैदानावर आंदोलन आणि खोक्या भोसलेही टार्गेटवर. काय आहे ही बातमी आपण सविस्तर परत एकदा जाणून घेऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीड जिल्ह्याचे आमदार धनंजय मुंडे यांचा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीशी संबंध असल्याच्या कारणावरून राजीनामा घेतल्यानंतर आता याच बीड जिल्ह्यातील आष्टीचे आमदार सुरेश धस यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे आणि ती का केली जात आहेत हे आपण सविस्तर जाणून घेऊया. यासाठी आझाद मैदानात आंदोलन सुरू असून धस यांच्या कार्यकर्ता खोक्या भोसल्यांच्या कारणामुळे त्यांच्यावर ही परिस्थिती आली आहे. खोक्या भोसलेंच्या विरोधात आझाद मैदानात वन्यजीव प्रेमींनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. खोक्या भोसलेने अनेक वन प्राण्याची शिकार केली असून त्याला आमदार सुरेश धस यांचा पाठिंबा आहे. काळविटे आणि हरणीच्या मोठ्या प्रमाणात तस्करी करण्यात आली आहे. आमदार सुरेश धस यांच्यावर देखील कारवाई करण्याची वन्यजीव प्रेमींची मागणी आहे. आमदार सुरेश धस यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी जोरदार मागणी या वनप्रेमी आंदोलक कार्यकर्त्यांनी केली आहे. यावेळी खोक्या भोसले आणि सुरेश धस यांच्या विरोधात आंदोलकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. मग खोक्या भोसले कोण आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सतीश उर्फ खोक्या भोसले हा आमदार सुरेश धस यांचा खास कार्यकर्ता असून या खोक्या भोसलेंचे अनेक रील्स आणि व्हिडिओ काही दिवसापूर्वी व्हायरल झाले होते. यामध्ये तो मोठ्या प्रमाणावर नोटांची बंडल घेऊन त्यातील पैसे उधळताना दिसत आहेत. या खोक्याच्या अंगावर सोन्याच्या साखळ्या, हातात कडे दिसत आहेत. तसेच हेलिकॉप्टर मधून उतरताना तो दिसतो. पण सर्वात आधी तो यामुळे चर्चेत आला की आपल्याला काही साथीदारांसह त्याने बीडमधील एका व्यक्तीला नग्न करून बॅटीने बेदम मारहाण केली होती. त्याच्या या व्हिडिओनंतर महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त करण्यात आला. बीडमधील वाढती गुंडगिरी लोकांना अस्वस्थ करत होती. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ता अंजली दामिनी यांनी या खोक्यांच्या गैरप्रकारचे व्हिडिओ शेअर केले होते. त्यातच खोक्या भोसले यांचं मोठ्या प्रमाणावर वन प्राण्यांशी शिकारी केल्याचंही समोर आलं होतं. यामध्ये त्याने शेकडो हरण, मोर आणि काळविटे त्यांना मारले आहेत. मग यानंतर बघणार आहोत आपण वन जमिनीवरती केलं अतिक्रमण, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान खोक्या भोसल्यांचं घरही वन खात्याने बुलडोझर लावून पाडलाय. वन खात्याच्या जमिनीवर त्याने अतिक्रमण केल्याचा दावा वन खात्याने केला आहे. वन खात्याने ही कारवाई केल्यानंतर त्याचं घर काही लोकांनी रात्रीतून पेटून दिलं. यामध्ये खोक्याच्या घराचं मोठं नुकसान झालं आहे. तसेच त्याच्या कुटुंबानं पाळलेल्या काही प्राणी देखील दगावले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.